अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आयुष्यामध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी फक्त एक तुरटीचा खडा इथे ठेवा. हा खडा ठेवताच कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. यामुळे लक्ष्मी माताही अखंड स्वरूपात वास करेल. असा प्रभावी उपाय आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाला आज आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. असं कोणीच नाही की त्याला पैशाची गरज नाही. पैसा असला तरी तो आपल्यापुरताच नाही, पण कधीकधी खूप मेहनत करून, कष्ट करूनही आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. किंवा पहा, आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, तडजोड करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीचं आपला फळ मिळावं यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. जगामध्ये असं कोणीच नाही की त्याला पैशाची गरज नाही. प्रत्येकाकडे गरजेपुरता पैसा असतो असं नाही. बरेच लोक बघा नेहमी कर्जाखाली दबलेले असतात, त्यांच्यावरती भरपूर असं कर्ज असतं. जर पैशासंबंधित काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपली आर्थिक परिस्थिती चांगली होऊ शकते. त्यासाठी फक्त तुम्हाला दहा रुपये खर्च करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले तुरटीचे प्रभावी उपाय आहेत ते तुम्हाला उपाय मी सांगणार आहे. हे उपाय केल्याने बघा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, घरामध्ये पैसा संपत्ती येऊ लागेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि या तुरटीमुळे बघा कितीही मोठं कर्ज असू द्या, त्या कर्जातून आपली सुटका होईल. पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे, स्वतःसाठी करायचा आहे. जर तुमचं पैशाचं पॉकेट खाली राहत असेल, नेहमी आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, या उपायाने लक्ष्मी स्थिर राहते. तुरटी जी आहे ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं आणि आकर्षित आकर्षित करण्याचं काम करत असते. आपल्याला काय करायचं आहे, तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे आणि ते आपल्या पर्समध्ये, पॉकेटामध्ये आपल्याला नेहमी ठेवायचं आहे, आपल्या खिशात ठेवायचं आहे. हळूहळू पैशाच्या कमतरता जी आहे ती दूर व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर ज्या लोकांवरती कर्ज आहे या कर्जातून त्यांना लवकरात लवकर मुक्तता व्हावी असं वाटत असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुरटीने दात घासायचे आहेत. तुरटीनेच आपला दररोज दात घासायचे आहेत. पैशासंबंधित समस्या ह्या दूर होऊ लागतात. हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला बदल दिसून यायला लागेल. हा उपाय रात्रीच करायचा आहे, झोपण्यापूर्वी. हा उपाय तुम्हाला दिवसा करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे बरकत राहण्यासाठी, पैसा स्थिर राहण्यासाठी तुम्हाला देवघरामध्ये काय करायचं आहे, देवघराच्या पुढे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटवरती तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्या तुरटीच्या खड्यावर तुम्हाला सात वेळेस तुम्हाला कुंकू टाकायचं आहे, सात वेळेस. आणि मग काय करायचं आहे, काही वेळाने तुम्हाला हा खडा काय करायचा आहे, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवलं तरीही चालते तुम्हाला. या खड्याने माता लक्ष्मी ही आकर्षित होते, यामुळे संपत्ती जमा होण्यास तुम्हाला यशस्वी होता तुम्ही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये जास्त नकारात्मकता असते ती म्हणजे आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये. ही नकारात्मकता आपल्या आयुष्यात समस्या आणत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, मातीचीच पंती लागणार आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि ती पंती तुम्हाला बाथरूममध्ये ठेवून टाकायची आहे. ह्या उपायामुळे आपल्या आयुष्यामधले ज्या समस्या आहेत या समस्या आपल्या दूर होण्यास आपला मदत होते. आणि हे तुम्हाला नेहमी तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये तुम्हाला ही पंती ठेवायची आहे, या मातीची पंती ठेवायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि हे नेहमी आपल्या बाथरूममध्ये ही हे तुरटीचा खरा खडा जर तुम्हाला वाटलं की खराब झाला तर हे काय करायचं आहे, पाण्यामध्ये टाकून वितळायचं आहे आणि हे पाणी फेकून द्यायचं आहे तुम्हाला आणि परत नव्याने एक खडा ठेवायचा आहे. असं करून तुम्ही करत राहिला तर बघा आपली जी नकारात्मकता आहे ती घरातली ही दूर होण्यास आपल्याला मदत होते. आपली स सगळ्यात जास्त नकारात्मकता असते ती म्हणजे घरामध्ये, ती म्हणजे टॉयलेट बाथरूम. तर तुम्ही हा पण उपाय अतिशय प्रभावीशाली मानला जातो. तर तुम्हाला हे मी सांगलेले उपाय तुरटीचे तुम्हाला करायचे आहेत. बघा तुमच्या समस्या आहे ते दूर होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ.